विशेष अधिवेशनादरम्यान विरोधकांनी सभात्याग केलाय. शपथ न घेताच विरोधी पक्षाचे आमदार सभागृहाबाहेर गेल्याचं कळतंय. आज शपथविधीचा कार्यक्रम आहे, मात्र विरोधक आमदारांनी सभात्याग केल्याचं कळतंय. शपथ न घेताच विरोधी पक्षाचे आमदार सभागृहाबाहेर गेलेले आहेत आणि ही दृश्य आपण पाहतोय. सभागृहाच्या बाहेर आदित्य ठाकरे सध्या आहेत आणि शिवरायांचा पुतळा या ठिकाणी आहे, तिथं आता अभिवादन करताना आपण पाहतोय. विरोधक आमदार या ठिकाणी एकवटले. सभागृहामध्ये शपथ न घेता हे विरोधक आमदार आज बाहेर दिसतात. सभागृहाच्या सभात्याग करत त्यांनी बाहेर येणं पसंत केलं.
ट्रायपोड कोणाचा आहे? काय ट्रायपोड आहे?
तर विरोधक आता सभागृहाबाहेर पडलेले आहेत. विशेष अधिवेशनादरम्यान विरोधकांनी सभात्याग केलेला आहे. आज खरं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा शपथविधीचा हा कार्यक्रम आहे. मोठी जय्यत तयारीनिशी सर्व
खोललंय ते.
महायुतीतले आमदार पोहोचलेले आहेत विविध रंगी फेटे घालून. तर विरोधकांनी मात्र सभागृहामध्ये त्याग केलेला आहे आणि विशेष अधिवेशनाच्या बाहेर आलेले आहेत.
Zee चोवीस तास.